जय श्रीराम. सर्वांना येणारे वर्ष दोन हजार चोवीस सुख समृद्धीचे जावो या शुभेच्छा. आणि या वर्षाची, येणाऱ्या वर्षाची सुरुवातच आपल्याकडे भारतामध्ये रामलल्लाच्या आगमनाने होणार आहे. तर येत्या बावीस तारखेला, ज्या बावीस जानेवारीला सर्वांनी आपापल्या घरी दिवाळी साजरी करा, दिवे लावा, आपाप गोडधोड करून एक उत्सवाचं वातावरण पूर्ण आपल्या परिसरामध्ये निर्माण करा. आणि या उत्सवासाठी सुद्धा आपल्याला सर्वांना भगवे शुभेच्छा.